Thank you so much. सर्व कॉर्डिनेटर्स आज आपल्या ऑयस्टर सेवन हॅपी डेज या ऑफिसमध्ये आलेले आहेत, ऑयस्टर एंटरप्राइजेस या ऑफिसमध्ये आलेले आहेत. सर्व कॉर्डिनेटरचे सुस्वागतम. आणि अ, आज अ, छान असं हे दीपप्रज्वलन झालं आहे आणि बॅनर लॉन्च झालेला आहे. अ, तर तुम्हाला कसं वाटतंय? हे टास्क आवडलं का मी सांगितलेलं?
खूप छान.
तर अ, कोण काय बोलणार?
I hope आपल्याला यावेळी हा बिझनेस खूप छान प्रगती मार्गावरती घेऊन जाऊ आणि जेवढं होईल शक्य तेवढं आपल्याला अपॉर्च्युनिटी देता यावी प्रत्येक महिलेला, याचा एक बिझनेस मिळावा, हीच मी शुभेच्छा देते आजच्या दिवशी. Thank you so much.
Okay, thank you Vaishali madam. जास्तीत जास्त महिलांना आरोग्यविषयक माहिती पोचण्यासाठी हे प्रोडक्ट पण त्यांच्या हातात गेलं पाहिजे, यासाठी आपण थोडंसं एक टास्क ठेवलेला आहे. आणि अ, सुनीता मॅडम, तुम्ही काय बोलताल? All the best. हां, रुपा मॅडम तुम्ही?
All the best.
Okay. स- अ, भाग्य हे अ, भाग्यश्री मॅडम तुम्ही?
All the best.
अ, स्मिता मॅडम आणि सुवर्णा मॅडम, तुम्ही दोन शब्द बोलणार आहात.
हो, बोलते.
येस, बोला.
तुमचा बिझनेस असाच, म्हणजे आपला, तुमचा म्हणण्यापेक्षा की असाच वरचेवर प्रगती करो, ग्रो व्हा तुम्ही चांगले सगळेजण, आपण सगळ्या मिळून.
हां, आपला. हम्म.
आणि शारदा जो हा काही उपक्रम करते दरवेळेस आणि नवीन नवीन आयडियाज घेऊन येते बिझनेसमध्ये, त्या तिच्या आयडिया सफल हो यासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हम्म. हम्म. Thank you so much, thank you so much. Suvarna madam.
घरासाठी आणि घरातल्या कामांसाठी तर आपण दररोजच वेळ काढतो. कधीतरी एक मॅडमनी एक अशी संधी आणली की स्वतःसाठी वेळ काढा. शनिवारी फक्त पाच मिनिट या आणि जी काही आपली आरोग्यविषयक माहिती त्या विचारतील ते आपल्याला जे माहित आहे ते सांगा आणि
किती छान.
Yes, yes, yes.
छानस मॅडमना सहकार्य करा.
Very good, thank you so much.